वाडा चंदनपुराला सजला सारा धनगरवाडा चंदनपुराला. बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला, बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला. प्रेम गावडा खेम गावडा आनंद खुशीत, बाळ गोपाळ सार नाचत खेळत. सूरत नाही ढोल ताशा चौघडा वाजला, सूरत नाही ढोल ताशा चौघडा वाजला. बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला, बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला.
सदानंदाचा येळकोट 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 भैरवनाथाचे चांगले चांगले. सदानंदाचा येळकोट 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 भैरवनाथाचे चांगले चांगले बिरोबा महाराज की जय.
देवगण मंत्र म्हणती करती सुखी पाठ. नारद मुनी सावध म्हणी मंगल बोलला, नारद मुनी सावध म्हणी मंगल बोलला. बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला, बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला.
तुला नाही लागत तुला करते बस. आरती, मला पाणी दे. अगं ते काय ते करू ती हे आलं ना. अगं हाय ना आता लगेच आई स्वाती आहे, सुना आल्या तुझ्या. भाकरी आणायला, भाकरी ठेवायला बोलतो.
बानूच्या लग्नाला खंडीरायाच्या लग्नाला,
चांगले थोडे जाऊ धर बाई, गोरे गोरे येतील चांगल्या.
म्हणूनच जवळ घेतला.
पाहिजे.
हा, आहे का नाही?
बाजूला बाजूला बघ, मी होते दुसरं कोणी. हो. हा, एकूण लेका तोंड हात करा.
हम्म. आचार्याचा घे रे, आचार्याचा.
अगं भाकरी ठेवायला ना.
इकडे बा, हलवा हलवा.
नाही, एक असा कपडा आणायला पाहिजे होता, वडणी बिडणी आणि एक टब आणायला पाहिजे होता.
वरपर्यंत जाणार ते मोदीकडं, मोदीकडे जाणार वरपर्यंत.
ए, त्याच्यावर इकडे यायचं नाही.
सावकाश सावकाश सावकाश.
पानुमाळाचा खंडोबाराया बसल्या डोंगरावरी, पानुमाळाचा खंडोबाराया बसल्या डोंगरावरी. गडजी जुरी सोन्याची भारी नवलाख पायरी हो, गडजी जुरी सोन्याची भारी नवलाख पायरी हो, गडजी सोन्याची भारी नवलाख पायरी हो, गडजी सोन्याची भारी नवलाख पायरी हो. शिवशंभूचा खंडोबा तो अवतार, देव मल्हार बसलाय घोड्यावर, देव मल्हार बसलाय घोड्यावर, देव मल्हार बसलाय घोड्यावर. शिवशंभूचा खंडोबा तो अवतार, देव मल्हार बसलाय घोड्यावर. सांज सकाळी वाघ्या मुरुळी तव गायन करी, सांज सकाळी वाघ्या मुरुळी तव गायन करी. गडजी जुरी सोन्याची भारी नऊ लाख पायरी हो, गडजी सोन्याची भारी नऊ लाख पायरी हो, गडजी सोन्याची भारी नऊ लाख पायरी हो. शोभे कासव देवाच्या मंदिरात, खोबर भंडार उधळूया हो तिथं. शोभे कासव देवाच्या मंदिरात, खोबर भंडार उधळूया हो तिथं. नित्य नेमान आई तवारी मागूया देवाची वारी, नित्य नेमान आई तवारी मागूया देवाची वारी. गडजी सोन्याची भारी नऊ लाख पायरी हो, सहा महिन्याला सोमवतीच्या दिनी निघे पालखी देवाची आनंदानी, निघे पालखी देवाची आनंदानी, निघे पालखी देवाची आनंदानी. सहा महिन्याला सोमवतीच्या दिनी निघे पालखी देवाची आनंदानी. करा नदीला आंघोळ करी खंडोबा देव मल्हारी, करा नदीला आंघोळ करी खंडोबा देव मल्हारी.
ही विमल काकू आहे, आमच्या मळ्यातले खास माणूस. हा, हा. हं.
निघले निघले.
त्याला मग आता हे खोमण्याचे सगळे ना, हे कोण काय इथं इथं सगळे खोमण्याच्याच भाकरी आहेत.
निवड
कुठं
निवड दिला
आम्ही काय जेवत नाही काय? निवदापुरते आहे तिकडं, निवदापुरते आहे दोन माणसं तिकडं. इकडे इकडे.
आमटी खायला आलास ना? <laughs> आमटी खायला आलास ना? आमटी खायला आलास ना? तू किती आमटी खाणार? तुम्ही किती घेणार भाऊसाहेब?
एखादा प्याला.
आपले काय तुमच्या इच्छेप्रमाणे.
एकच काय दिसतंय?
हा?
भारी दिसतंय.
भारी दिसतंय ना?
ते कुठं पाठवायचं?
सोनू बाजूला. चप्पल घालून आलास, असं नाही करायचं बाळा.
लग्नाला, बानूच्या लग्नाला, खंडीरायाच्या लग्नाला, बानूच्या लग्नाला, खंडीरायाच्या लग्नाला,
बानूच्या लग्नाला खंडेरायाच्या लग्नाला, बानूच्या लग्नाला खंडेरायाच्या लग्नाला.
जेवढे आहे तेवढं घेऊन या.
गणपती घेऊन आले संग चार जण.